शेगाववरून अकोला येत असलेल्या शिवशाही बसला महामार्ग क्रमांक सहावरील तुषार हॉटेलजवळ भीषण आग लागल्याने बस जळून खाक झाली आहे. या बसमध्ये चौवेचाळीस प्रवासी होते, मात्र चालकाच्या सतर्कतेने प्रवाशांचे प्राण वाचले. चालक गाडी चालवत असताना अचानक जळल्याचा वास आल्याने चालकाने बस रस्त्याच्या कडेला उभी करून सर्व प्रवाशांना बाहेर काढले आणि पाहता पाहता बसमधील आगीने रौद्र रूप धारण केले. चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या टँकरमधील सिलेंडरच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला, तर काही नागरिकांनीही मदत केली. यावेळी अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले होते, तरीही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे दोन बंब लागले, मात्र आगीवर नियंत्रण न मिळवता आल्याने शिवशाही बस जळून खाक झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र बस जळून खाक झाल्याने नुकसान झाले आहे. ही शॉर्ट सर्किटने लागल्याचा प्राथमिक अंदाज सांगितला जात आहे.
गाड़ी नंबर है सत्रह ब्यानवे, akola दो की गाड़ी है. मैं चालक हूँ उसके ऊपर. शेगाव से akola आ रहा था इनोवा. तो गा- गाड़ी में बास आ रही, बास आई थी.
क्या हुआ फिर, क्या हुआ?
मैंने गाड़ी खड़ी किया. खड़ी करने के बाद थोड़ी चिंगारी दिखी. फिर पैसेंजर को एसी बंद किया. फिर एसी बंद करने के बाद गाड़ी हैंड ब्रेक बंद किया. सब प्रवासी को बाहर नीचे उतार दिया. नीचे उतारने के बाद आग बढ़ती बढ़ती गई तो सिलेंडर जला, चार सिलेंडर फोड़े. दो सिलेंडर टैंकर वाले से लिया, वो भी फोड़े. तो बाजू वाले लड़के आए दो तीन, उन्होंने भी सिलेंडर फोड़ा.
कितने?
अग्निशामक सिलेंडर ना?
हाँ.
हा, असं सांगा ना.
हाँ, अपना अग्निशामक से सर.
हाँ.
अग्निशामक.